ए प्रांशू, प्रांशू तुझी बिल्डिंग बघू दे ना.
बघ.
बिल्डिंग दाखव ना तुझी बिल्डिंग बघ ना, किती छान बनवली आहेत दोघांनी पण.
काय करायला? घर छान बनवलं. हे एक राहिलं ना बबड्या तुझं तिकडं.
हम्म.
ही ही काय झाली?
हे पाऊच भेटलं होतं सात्विकला. बघा ना किती घाण केलंय.
हा, स्कूलमध्ये ना, स्कूलमध्ये मिळालं होतं ना.
हा हा ते दुसरा नंबर ते दिव्याचं नाही का बनवलं होतं,
हम्म, हम्म,
हे
सगळे कलर टाकून ठेवले ना बघा ना.
हम्म.
देखो देखो, आता तू दुकान असतो, आता तू दुकानवाला असतो.
त्या दिवशी ते इंस्टाग्रामवर बघितले का? जास्त नाही बघितलं. तोंड नाही ते काय डुकरासारखं दिसतंय. खरं वगैरे दिसतं
गाडी दे गाडी माझं किती गाडी आहे गाडी तुमको
है ना.
हो, ए किती काय काय बनवले बघ ना त्यांनी.
बताऊं.
मग मी कुठं ठेवलं मला
ते प्राणी सुद्धा,
कोई
हे मोडायला आता मोडू सातू,
ॲनिमल्स दाखव प्रांशू तुझे. ए नको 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 ग,
नको नको मैं
मोडू दे ना, मोडू दे.
लेकरांनी एवढं मुलांनी एवढं परेशान होऊन केले ते.
सातूले छान छान बनवते.
हम्म.
बंदूक.
ते काय चेअर काय क्रिसमस.
इथं ना
नको नको,
हा हा
हा
कला बारी आहे.
ज्योती काय नाव आहे?
नको, कला बारी आहे, कला
मुंडे मुंडे
ज्योती मुंडे.
बारी आहे ती देना आहे, ती कला बारी आहे.
आज पण एक बनवलंय हो मंदिरापासला. हे को इतकी व्हिडिओ नाही, भरपूर व्हिडिओ आहेत अजून येतं.
हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटल इंस्टाग्रामला येते.
हे कोणतं आहे? युट्यूब आहे काय?
हम्म.
युट्यूबला पण चॅनल आहे.
तिच्या पाया
लय पुढे चालले तो मग. ए ते दिवा पडून प्रांशू
ए प्रांशू, प्रांशू ते बघ ना तिकडं.
जय करायला बघ.
हम्म.
हे दला बंदूक
लागणार ते डोक्याला.
सजाजी बाबा को खत्म कर दूंगा अभी.
काय करायला प्रांशू तू?
सजाजी बाबा को खत्म कर दूंगा.
ए प्रांशू जाऊ दे तुझी कट्टी, आम्ही बोलणार नाही तुझ्याशी.
हा जयजी बाबा पाहत देते मग.
तू असं करायला ना,
हे देजी बाबा, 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 हे शिवाच महाराज.
तू उतर खाली प्रांशू, चल तू प्रांशू तू खाली उतर. हम्म.
शिवाजी महाराज पण बनवला.
तू तू कधी जाती
हा प्रांशूचे प्रांशूचे पप्पा तिथून शिवाजी महाराज काढूच देत नाहीत.
यांना उद्या सुट्टी नसेल. कोणाला? सात्विकला आज स्कूल गेलती ना.
प्रांशू, प्रांशू नको ना बाळा.
मला आईला गावाकडे विचारलं मी जोरात पाऊस आहे का आजचा?
हां हां
आई मग त्या म्हणल्या काहीच पाऊस नाही. मी इकडे लय जोरात पाऊस.
विचार जजी
अगं त्या बाजूच्या प्लॉटवाल्याला किती वेळेस विचारलं आम्ही. त्या दिवशी सात्विकच्या पप्पांनी पण विचारलं होतं ना.
ते नाही म्हणायला हो. मग आमच्या देखतच पप्पांनी विचार, माझ्या पप्पांनी पण विचारलं ना.
काम काम
हम्म.
हे आता हे तुझा म्हणून पडलं हे धर ना,
नाही म्हणायला विकायला.
नाही म्हणाले ते. ते
हा
हे धर.
आम्हाला परवडते कारण समोरासमोर.
कारण की त्यांचा भाऊ आलता ना मागे, त्यावेळेस मी विचारलं होतं, तुम्ही म्हणायच्या आधीच, तर ते नाही म्हणून लागलं ना विकायला.
हां हम्म. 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 मी त्या दिवशी विचारलं त्याला, ते आला होता ना मोजू लागला.
हम्म.
मग मला म्हण मी म्हणलं विकायचे का? म्हणला ताई फ्लॅट घेतल्यापासून आता टेप लावायलो, म्हणलं आता मोजायलो त्याला.
तुला मानी मी
म्हणजे करणार आहेत का सुरू?
नाही नाही म्हणजे मला वाटेल कशामुळे मोजू लागला की मोजून गेले पण.
खतम कर दूंगा तुमको.
मागे तर आलते ना दोघं तिघ जण
बाबा को
हां हां मोजायलाच त्यावेळेसच आले होते.
त्यावेळेसच ना. हा तुम्ही म्हणलात काय की बहुतेक विकायलाच बघा.
मम्मी मुझे
किती छान व्यवस्थित बा लावल्यात बघ ना गाड्या वगैरे, एकामागे एक एकामागे एक. ॲनिमल्स एकीकडं, गाडी फोर व्हीलर एकीकडं. प्रांशू
ए पडशी ते ते उचल. माझा मोबाईल कशाला आणला बाबा तू? ती पिशवी उचल, पाय सटकन त्याच्यावर.
नाही, मला बघायचंय.
ए प्रांशू,
नाही, मी बघ नाही.
माझा फोन दे पिल्ल्या.
नाही, मी देत नाही, मी
झालं तुझं खेळून झालं का?
झालं खेळून, बस झालं आता.
बघतो.
खेळून झालं तुझं? सात्विक, खेळून झालं का तुझं?
हं? नको.
नाही खेळायचं आता?
नको, मला त्या बाजूने फोन बघायचे.
त्याने घेतला ना फोन.
मोबाईल बघत नसतेत, फोन बघत नसतेत, आईज खराब होते प्रांशू.
मी बघतो. मी बघ
आम्ही सकाळी जाऊन काय करू लागलो?
काल रात्री काय झालं माहिती आहे का?
मी बी बघ.
ते भूमी आली होती बरं रात्री वर, मग मी आणि दीदी खालीच बसलो गप्पा मारत. मग भूमीला पोळ्या पाहिजे होत्या. अर्जुन प्रांशू म्हणायलाय, मग वर तिनं पोळी मागितली वाटतं, साराला म्हणली मला पोळ्या पाहिजे. मग प्रांशू मला म्हणायलाय, मम्मी मम्मी प्याज रोटीवाली चुडेल आली होती. <laughs> प्याज रोटीवाली चुडेल वर
हे स्वप्नात भ्यायले या.
घाबरायले ना.
ते अं, दिवस एखाद्या वेळेस भूताची स्टोरी ऐकायला आणि रात्री स्वप्नातच ओरडायला.
हम्म
मला म्हणाय, मम्मी तुला कोणतरी माणूस मारू लागलं, मलाच मारू लागलं.
<laughs>
अरे ए कोण मारू लागलं रे मला?
हो सात्विक, सात्विक,
ते काय ते तसले व्हिडिओ बघायला चुकून.
हे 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 शर्ट साराला पप्पाने आणलं काल
छान दिसायला.
अंगातलं. सारा दाखव
तिकडं दाखव, तिकडं दाखव, तिकडं दाखव.
इकडे बघ. कितीला असे असे शर्ट कितीला स्वस्त असते का महाग असते?
काय की ग प्राईस? प्राईस पुण्यावरून आणले त्यांनी.
भैयाला चांगले भेटले हो.
हा सारा दुसरे शर्ट दाखव ना तुझे.
भैयाला म्हणलं असं कोणाला पण दोन्हीकडून आहे हो.
हां नेट आहे त्याला साईड ना.
छान दिसायले ना.
हां छान वाटायला.
नेट नाही हो.
नीट नाही येते डिझाईन
हो
नेट नाही नेट नाही, डिझाईन
तशी.
हां
कलर भारी आणले.
बघ मी कुठं बसलो.
एकच डिझाईन डिझाईन एकच कलर वाटायला मला.
सर्व एकाच कलरचे आणलेत सारा.
मला तेच कलर आवडते ना,
नाही नाही, डिझाईन म्हणायला म्हणजे असे
हम्म पण साराला असे ब्ल्यू कलरचे जास्त आहेत है ना सारा?
ब्ल्यू आणि ब्लॅकच.
ब्लॅक आणि ब्ल्यूच जास्त आहेत.
ब्लॅक शर्ट लय छान दिसतंय हिचं.
हां
मला ब्लॅक लय आवडतंय. मला ब्लॅक तसं भेटलंच नाही किसान मॉलवर.
पॅन्ट अजून एक होते ना ग सारा शर्ट? चार होते ना शर्ट?
कितीला भेटले, प्राइस काय?
ते एक धुवायला आहे.
नाही पाच शर्ट होते सारा, पाच.
चार ते पण नानू त्याची घालून गेली.
घालून गेली का ती? मी मला शर्ट सांगितले होते, टी शर्ट माझ्यासाठी सांगितले होते.
मेड इन चायना आहे.
सर्व साराचेच आणले.
सगळे महाग येते ते डिकॅथलॉनवर आणले तिथून.
स्वस्त आहे का डी मार्ट मध्ये?
नाही नाही, डिकॅथलॉन महाग असतात.
महाग असते तिथले, महाग असते पण क्वालिटी असते चांगली.
छान भेटले पण हा. हा, क्वालिटी छान आहे.
डीमार्टमधले एवढे नाही टिकत कपडे.
किती तरच घेतले ना शॉर्ट्स.
हो ती साराची शॉर्ट्स ती हे किती सातशे रुपयाची का आठशे रुपयाची?
किसान मॉल काय हे खूप महाग आहे हो.
हो शॉर्ट्स. हो पण कधीपासून तीन तीन चार वर्षापासून घालायली आहे सारा
कधीपासून? चार वर्षापासून नाही, चार जास्त झाले तीन.
छान आहे.
पर्यंत. छान आहे पण पॅन्ट मला पण यायली बरोबर. साराला आणि मला एकच
मला टी शर्ट असे सापडतच नाही तो.
टी शर्ट इथं नाही आहेत ग व्यवस्थित.
डी मार्ट मध्ये भेटतात, डी मार्ट.
नाही नाही, पण आपल्या तर डीमार्ट नाही ना आणि किसान
हम्म.
नांदेड.
मॉलवर
त्यांनी हे पुण्यावरून आणले काय की मला
किसान मॉलवर आपलं साडीचा कपडा
तेव्हा पुण्याची
हां, आपण जाऊ ग किसान मॉलवर जाऊ उद्या आपण जाऊ.
ट्रेंड. हा. उद्या कसं जायचं तिघींना एकाच ह्याच्यावर एक रास्ता त्या दिवशी सारखं.
ट्रिपल सीट ट्रिपल. हा, त्या दिवशी साराचं ज्ञानूचं ट्युशन लेट झालं, मला किती रागवले त्यांनी, ओरडले.
हा, त्याच्यामुळं आज अं, होता वेळ. आज उपवास होते, स्वयंपाक नव्हते, काहीच नव्हते.
हम्म.
आज म्हणले असते तर वैशालीवर आपलं आपलं गेलो असतो तर काय बोलत बोलत पाहायला पण गेलो.
मला ते वैशालीवरचे, वैशाली म्हणजे वटमवारचं ना, मला वैशालीवरचे हेच नाही आवडत, साड्याच नाही आवडत साड्या.
हम्म. ड्रेस नाही हो, तरी छान भेटतात. म्हणजे मी अजून तरी मी झरीहून साड्या घेते, एवढ्या छान छान साड्या राहतात माझ्या झरीच्या.
हे बघ ना किती छान आहे. ही साईडची डिझाईन किती छान वाटेल.
मला जास्त ब्लू कलर आवडतोय, ब्लू ब्लॅक.
साराचे सर्व ग्रे मध्येच आहेत जास्त, दोन तीन कलर मध्ये साराचे वाटते, तेच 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 घातले.
ब्ल्यू ब्लॅक आणि ग्रीन,
कलर छान
हो
ब्ल्यू ब्लॅक आणि ग्रीन.
दिसायला ना, ब्लॅक कलर जास्त छान दिसते हिला.
हा, हे छान दिसायला. हो.